नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेचा जो 15वा हप्ता आहे तो येण्यास सुरुवात झालेला आहे. बघा, काल आपल्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आदित्य ठाकरे यांनी सांगितलं होतं, आजपासून म्हणजे 10 तारखेपासून जे लाडकी बहीण योजनेचा 15वा हप्ता आहे तो येण्यास सुरुवात होणार होती. तर बघा, हा स्क्रीनशॉट आहे एका लाडक्या बहिणीचा, त्यांना दुपारी 2 वाजता 1500 रुपये हे जमा झालेलं आहे. बघा, ते डेट पण बघा, 10/10/2025, SBI बँकेचा SMS आहे. तर त्यांना जे पैसे लाडक्या बहीण योजनेचे ते जमा झालेलं आहे. तर तुम्हाला पण जमा झाले की नाही कमेंट करून सांगा. आणि ज्यांना झाले नसेल तर त्यांना आज उद्या किंवा परवा 3 दिवसात जे पैसे ते जमा होणार आहे. तर ही अशी महत्त्वाची अशी अपडेट आली होती. लाडकी बहीण योजनेचा जो 15वा हप्ता आहे म्हणजे सप्टेंबर महिन्याचा, तो खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. तर ते आता बँकानुसार आणि जिल्ह्यानुसार आज, उद्या किंवा परवा ह्या 3 दिवसात त्या महिलांच्या खात्यात जे पैसे म्हणजे जे लाभार्थी आहेत, जे म्हणजे ह्यासाठी पात्र आहेत, त्यांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर फक्त सप्टेंबर महिन्याचाच हप्ता येणार आहे 1500 रुपये. तर तुमचा हप्ता आला असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि ज्यांचा आला नसेल, जे पात्र आहेत त्यांनी उद्या व परवा वेट करा, त्यांना आज, उद्या व परवा 3 दिवसात जो हप्ता आहे लाडक्या बहिणीचा तो पडून जाईल. तर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.